धुळे तालुक्यातील मोरदड गावचे माजी सरपंच गोविंद शिवाजी पाटील यांच्यासह मनोज छोटू कोळी अमोल वाल्मिक मराठे तुषार चिंतामन घुमरे राकेश छोटू कोळी छोटू औचित कोळी यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशा आशयाचे एक निवेदन मोरदड ग्रामस्थांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांना दिले मोरदड गावचे माजी सरपंच गोविंद शिवाजी पाटील यांच्यावर अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत ते आपल्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांसोबत राहत असून त्यांना प्रोत्साहन देऊन गावात दहशतीचे वातावरण निर्माण करतात तसेच शांतता भंग करतात महिलांना असलेले हावभाव करून महिलांची छेडगाणी करतात एवढेच नव्हे तर आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करतात आणि पोलिसांना कारवाई करण्यास भाग पाडतात या संदर्भात धुळे तालुका पोलीस स्टेशनमध्ये अनेकदा तक्रारी केल्यात मात्र पोलीस आर्थिक आमिषापोटी त्यांच्यावर कारवाई करत नाहीत म्हणून आमची तक्रार दाखल करण्याचे आपल्या स्तरावरून आदेश व्हावेत अशा आशयाचे एक निवेदन मोरदड ग्रामस्थांनी जिल्हा पोलीस प्रमुखांना दिले मी पाटील गाव समस्त गावकऱ्यांसोबत पोलीस अधीक्षक कार्यालयात गावातल्या झालेल्या लोकांवर दाद मागण्यासाठी आज इथं मोठ्या संख्येने महिला लहान मुलांसोबत गावकऱ्यांसोबत आलेलो आहे आमच्या गावात गावातला उपसरपंच गोविंद शिवाजी पाटील व त्याच्यासोबत असलेले सात आठ गावगुंड यांना कायमसोबत घेऊन गावात दहशत निर्माणचा प्रयत्न करतो त्याने वारंवार गावात पंधरा दिवसानंतर भावकी बौद्ध समाजासोबत कोळी समाजासोबत आदिवासी समाजासोबत प्रत्येक समाजासोबत भांडणं विनाकारण भांडणं करणे व गावात दहशत निर्माण करण्याचं काम करत असतो त्याच्यावर वारंवार पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत पण त्याचा बंदोबस्त होत नाही तर त्याचा बंदोबस्त व्हावं गावात शांतता अबाधित राहावी यासाठी आम्ही पोलीस प्रशासनाकडे दाद मागायला आलेलो मी एक सरकारी अधिकारी राहून मी नोकरी करताना माझा परिवार आई वडिलांसकट गावात राहतो त्यांनाही तो जीवे मारण्याची धमकी देतो तुम्हाला पाहून घेऊ याला पाहून घेऊ राहिलेली शेती विकून टाकू पण सगळ्या गावाला पाहून घेऊ अशा प्रकारची धमकी तो गावात देतो म्हणून गाव पूर्ण घाबरलेल्या अवस्थेत आहे तर त्या गावगुंडांपासून गावाला शांतता मिळावी व त्यांचा बंदोबस्त व्हावा या छोट्याशा मागणीसाठी आम्ही पोलीस प्रशासनाकडे प्रशासनाने सांगितलं की आम्ही त्वरित सगळं रेकॉर्ड काढून ॲक्शन घेण्याचा प्रयत्न करतो तर त्या आश्वासनाच आम्ही आठ दिवस वाट पाहतोय काही जर कारवाई झाली तर आम्ही पुढील आमचं हे जे आंदोलन भेटण्याच्या स्वरूपातलं तर तो थोडं वेगळ्या पद्धतीने करायचा आम्ही प्रयत्न करतो नागरिक महिला भगिनी या ठिकाणी आलं होतं याचं कारण असं आहे गावातला एक गाव गुंड गोविंद पाटील म्हणून तो आता उपसरपंच आहे त्याने गावामध्ये अक्षरशः हायदोस घातला आहे गेल्या एक वर्षापूर्वीची घटना असेल साधारणतः की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला त्या माणसाने विरोध केला होता जयंती निघू नये गावात म्हणून त्याने रस्त्यात खडी डांबर जे काय असेल ते मटेरियल टाकलं होतं स्वतः पोलीस प्रशासनाचे पी आय साहेबांनी ते मटेरियल त्याला काढायला लावलं त्यांनी काढलं नाही शेवटी प्रशासनाने ते काढलं होतं तिथून जयंती निघाली होती आदिवासी वी बांधवांच्या वीर एकलव्य जयंतीलाही त्यांनी असाच विरोध केला असं वारंवार त्या एका व्यक्तीच्या मार्फत त्याच्या सहकाऱ्यांच्या मार्फत गावाच्या तरुणांवर महिलांवर दबाव टाकण्याचा प्रयत्न राहतो प्रशासनाचे काही लोक तिथं राहतात अधिकारी लोक त्यांना सुद्धा जीवे मारण्याची धमकी देतो गावातलं राजकारण हे मीच करेल दहा वर्षापासून नाही तर येत्या दहा वर्षामध्ये आमची सत्ता राहील बी जे पीचे काही ठराविक नेते मंडळी त्याला पाठीशी घालतात सात दिवसापूर्वीसुद्धा त्यांनी गावातल्या काही तरुणांवर आणि काही ज्येष्ठांवर महिलांवर आजीबाईंवर सुद्धा एक हल्ला केला त्यांच्या अक्षरशः एक कमरेला लागलेलं आहे त्यांच्या जे काही पाचोळी असते तीसुद्धा त्यांची जखमी झाले त्याच्यामध्ये बऱ्याच लोक जिथं तुम्ही दिसाल तर त्या ठिकाणी बऱ्याच लोकांच्या डोक्यांवरच वार आहेत पण काहीतरी तीनशे चोवीस किरकोळ गुन्हे दाखल होऊन त्याला सोडण्यात येतं काही अटकपूर्व जामीन करून घेत आहेत तर ही गोष्ट थांबायला पाहिजे आम्ही आज एस पी साहेबांच्या माध्यमातून काळेसाहेबांच्या माध्यमातून त्यांना एक निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की साहेब या अशा गावगुंड्यांच्या तुम्ही पूर्णतः एक एकदा हिस्ट्री काढावी आणि याला हद्दपार करावं याच्यासोबत जे जे ना त्याचे तरुण आहेत जे महिलांची छेडखानी करतात त्यांना हद्दपार करावं बस आझाद समाज पार्टीच्या वतीने या सर्व जाती धर्माचे जे काही नागरिक मोडदडचे गावाचे इथं आले होते मी वैयक्तिक माझे जिल्हाध्यक्ष असतील आमच्या जिल्हा अध्यक्ष महिला भगिनी आहेत आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी आहोत आदिवासी बांधव इथं मोठ्या संख्येने दलित बांधव इथं आहेत पाटील समाजाचे कोळी समाजाचे सर्व लोक ते एका व्यक्तीच्या विरोधात आहेत म्हणजे त्या व्यक्तीचे दहशत ही कायमस्वरूपीची कमी व्हावी आणि त्या ठिकाणी त्याला त्या त्या हद्दपार करणं करावे म्हणून आम्ही इथं आले होते पोलीस प्रशासनाने आम्हाला शब्द दिला आहे की आम्ही या चार पाच दिवसामध्ये त्याचं पूर्ण रेकॉर्ड काढतो आणि जे योग्य कार्यवाही असेल ते करावी आम्ही पोलिसांना एकच सांगतोय की त्यांनी निपक्षपती पाहून कारवाई करावी कुणाच्याही राजकीय दबावाला बळी पडू नये